बहरलेल्या निसर्गाचा आस्वाद घेण्याची मजा काही वेगळीच असते. नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील. निसर्गाने समृद्ध आणि बहरलेल्या सुंदर अशा साई धबधब्यावर आपले सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील, तुमचा लाडका, आपल्या कोकणात राहणारा, कोकणच्या संस्कृतीवर प्रेम करणारा आणि खरोखर सांगतो कोकणाच्या निसर्गावर प्रेम करणारा. पावसाळ्यात कोकण कसं बहरतं हे अगोदर तुम्ही बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये ऐकलेलं आहे. तरी त्याच्याबरोबर गडकिल्ले, डोंगर, शेती यांच्याबरोबर आणखी जी काही ठिकाणं आहेत त्या ठिकाणापैकी एक असं ठिकाण ते म्हणजे पाण्याचा धबधबा. आज आपण जाणार आहोत साई गावातील ह्या धबधब्यावर. इथे आता कसं आलं तुम्हाला मी सांगतोच. आणि विशेष म्हणजे काय की आताच मी निघालो होतो, एकविराईच्या भेटीला जाणारे काही आपले भाविक भक्त दिसले, तर मला वाटलं त्यांना पण थोडाफार व्हिडिओमध्ये घ्यावं, कारण की झालं तरी आपल्या कोकणची शान आहे ती. ते जाताना आपण पाहूया आणि आपण इथे आलो कसं ते देखील. ए कुठे चाललो? चाललो कुठं? एकवीराला चाललो काय? अरे वा, नवीन ब्लॉगर.
नमस्कार. साई धबधबा म्हणजेच sai waterfall. इथे जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही थेट साई या गावात यायचं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की साई गाव कुठं आलं, तर साई गाव आले आहे रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यात. आणि हो, साई गावामध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही उरण, पेण, पनवेलवरनं एस टी बस देखील थेट आपल्या या साई गावात येतात. आणि स्वतःचे वाहन असेल तर तुम्ही मुंबई गोवा महामार्गे आणि जे एन पी टी मार्गे या साई गावात तुम्ही येऊ शकता. त्यामुळे तुम्हाला वाहतुकीचं कसलं टेन्शन नाही. आणि इथे येण्यासाठी भरपूर बसेस तसेच रिक्षा आणि इको देखील उपलब्ध असतात. आता आपण साई गावच्या धबधब्याच्या दिशेने चाललो आहोत. बघा, हा असा कच्चा रस्ता लागतो, जिथपर्यंत वाहन जाते तिथपर्यंत वाहन ठेवायचं आणि पुढे आपण चालत हा ट्रेक करायचा. जाऊया आपण साई धबधबा पाहायला.
बघा आता रस्ता जरा खराब आहे, त्यामुळे गाडी पुढे नेऊ नका, शक्यतो चालत जा. हा सरळ रोड पकडून आपल्याला जायचा आहे.
थोडा पुढे आल्यानंतर मंदिर लागतं आणि मंदिराजवळून हा बघा डाव्या साईडला मी बोट करतो ना, तिकडे रस्ता आहे, त्या रस्त्यातून आपणास सरळ पुढे जायचं आहे.
बघा आपण चालत चालत आता कुशाच्या तलाईमध्ये आलो आहोत. याला कुशाची तलई म्हणतात. आणि इथून समोर आपला धबधबा दिसतो. इकडे आहे तो मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे आणि इकडे जो आहे तो असा असा वगैरे मिळून तो आपला धबधबाकडे नेतो.
वळायचं नाही उजव्या साईडला, उजव्या साईडला शंकराचं मंदिर आहे. हे बघा, जसंच तुम्हाला मी या आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि पुढे गेल्यानंतर हे बघा, धबधब्याचं जे आलेलं मध्ये पाणी आहे, हा पार केला की तुम्ही धबधब्यावर नक्कीच पोहोचणार, परंतु एवढा प्रवाह नसतो, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा धोका देखील राहणार नाही. आता काही रस्ते आहेत, त्या रस्त्याला अनुसरून आणि धबधब्याला समोर ठेवून आपल्याला पुढे जायचं आहे.
तर कसं आज बघा जरा जाताना पाऊस सुरू झाला, भिजलो जरा मी. बरेच म्हणजे छान ठिकाण आहे. आता मी एकदम तुम्ही आता पाहिलंच आहे, म्हणजे तुमची एंट्रीच आपण बघितली, अगदी निसर्गाच्या सानिध्यात आहे आणि त्याच्यामध्ये हा धबधबा आहे. तर आता आपण जवळून जाऊया आणि धबधबा वगैरे पाहून घेऊया. थोडीशी पायवाट लागते, थोडं पाणी आहे त्याच्यामध्ये. खूप सुंदर निसर्गाचं संगीत अनुभवत आपण चाललो. वा, आणि जो समोर आपण पाहतात तो आहे आपला साई धबधबा. थोड्याच आपण साई धबधब्यावर पोहोचू. जाताना बघा आणखी थोडे थोडे छोटे मोठे धबधबे लागतात. काय मजा आली का?
मजा भरपूर आली.
भरपूर आली.
हा.
तो मित्रांनो येता जाता बरेच पर्यटक मंडळी भेटतात, त्यांना विचारतो रिव्ह्यू कसा आहे धबधब्याचा. जाऊया आपण, जसं जसं पुढे जाऊ तसं तुम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवत बसतो मी. आपल्यासोबत आलेली मंडळी काय एकदम पुढे आलात, हा मस्त. चालत मी म्हणजे ज्या रस्त्यातून चालत आलो तर तिथे एक टेकडी आहे. आपण जर पाहिलं तर त्या टेकडीवरनं मस्त सुंदर व्ह्यू दिसतो. सर्वप्रथम तुम्हाला धबधब्याचा मी व्ह्यू दाखवतो आणि नंतर इथला निसर्गाचा व्ह्यू दाखवतो. आपण आता धबधब्याचे वगैरे सीन आणि इथला निसर्ग पाहिलेला आहे, तर आपण धबधब्याकडे जात आहोत. जाऊया आणि सुंदर धबधबा जवळून पाहून घेऊया. ही ट्रेक करताना काळजी घेऊन ट्रेक करत जा, जेणेकरून आपल्याला लागलं नाही पाहिजे. आता टेकडीवर उतरताना असं काय आहे, जरा थोडी काळजी घ्यायची, थोडा का धोकादायक नाही आहे. तर आपण आता बघितलं, नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे जरा पाणी थोडं गढूळ आहे, परंतु आता आपण जवळ आलेलो आहोत. चला तर आपण धबधब्याच्या जवळ जात आहोत आणि काही माणसं वर्षी देखील आलेले आहेत, आपण पाहतच आहात. चला तर आता मी साई धबधब्यावर पोहोचलो. आता माझ्या पाठीमागे आपण तुम्ही पाणी पाहत असाल. चला आता तुम्हाला धबधब्याचं सुंदर असं दर्शन मी करून घेतो.
तर धबधब्यावर मी म्हणजे मजा करायला गेलो होतो. आता मी कशी मजा करायला गेलो तर ते देखील तुम्हाला दाखवतो, कारण कसं व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष दाखवायला पाहिजे ना, तर कसं जमणार नाही, बरोबर. तर तुम्ही माझे चांगले मित्र आहात, तुम्ही जे व्हिडिओ पाहता ते तुम्ही माझे चांगले मित्र आहात, चांगले माझे कुटुंब आहात, चांगले फॅमिली आहात, दाखवायला पाहिजे. आता जातो मी आतमध्ये उतरतो, थोडी दगड वगैरे असतील समजा, आपल्याला लागणार नाही एवढं. आणि खरं सांगतो की हा सुरक्षित असा धबधबा आहे, काय टेन्शन नाही, बिंदास इथं फॅमिली येऊन एन्जॉय करू शकता. फक्त काय की शैवाल वगैरे कुठे दगडांवर असेल तर थोडीफार काळजी घ्या. हे बघा ऋषाली, सलोनी आणि आपला श्रेयस. आज पूर्ण आम्ही फॅमिली आलो तिथं. पाणी गडूळ बघून तुम्हाला घाण वाटत असेल, पण खरं सांगतो हे गडूळ पाणी नाही आहे, तर हे म्हणजे गडूळच पाणी आहे, पण हे काही म्हणजे आपल्या शरीराला कोणत्या प्रकारचा त्रास होणार नाही का, डोंगरातलं पाणी आहे, एकदम नैसर्गिक पाणी आहे, का टेन्शन घेऊ नका. तर या धबधब्याची आणखी काही सुंदर दृश्य ती देखील तुम्हाला मी दाखवतो.
आता आपण धबधबा पाहिला ना, आता प्रत्येकाची ॲक्टिव्हिटी पाहून घेऊया. माझी ॲक्टिव्हिटी तर वेगळीच आहे.
आपण खाली मजा केली धबधब्यावर, आता जरा वरचा भाग जरा पाहायला जाऊया. मी तुम्हाला सांगतो की वरचा भाग पाहायला जाताना थोडी काळजी घ्या. म्हणजे कसं आहे, वरती काही मजा करायला वगैरे म्हणजे एवढं काही नाही, म्हणजे आहे, परंतु काळजी घ्या. आपण इथं बघायला जाऊया. आपण पुढे चाललोच, बघा दगड आहे, इथून थोडी शैवाल आहे, या कशा काय चढल्या काय माहिती, पण जाऊ दे मी चढतो. आता वरचा थोडा व्ह्यू घेऊया.
बघा सुंदर अशी डोंगर रांग आहे. डोंगर रांगेच्या म्हणजे बघा तिन्ही बाजूला डोंगर रांग आणि त्याच्यामध्ये हा धबधबा आहे, त्यामुळे विलक्षण हेच आकर्षण आहे. <laughs> थोडा मिनी जंगल पार केला की इथे आणखी भाग दिसतो. फार मोठी ऍक्टिव्हिटी करत करत मी चाललोय पुढं. बघू शकतो आपण एकदम दगडातून मार्गक्रमण करत चाललो. तुम्हाला मी सांगतो, जर तुम्हाला झेपलं तरच पुढे या, आपल्या जीवाला धोका देऊ नका. तसं म्हणजे काही असुरक्षित जागा नाही आहे, काळजी घेतली तर सर्व सुरक्षित आहे. आता मी पुढे चाललो. अरे भाई मजा आली काय? अरे बोला काय तरी. बघा एवढा पाणी आहे आणि इथून आणखी देखील पाणी येतं. आता आपण पोहोचलो आहोत धबधब्याच्या मुख्य प्रवाहावरती. बघा वरून एकदम कठीण कातळकडे आहेत आणि त्याच्यातून कोसळणारा हा धबधबा. मजा आली काय? जाम मजा आली, मस्त आहे ना? एक नंबर. ओके, आता आम्ही शेवटी एकदम वरच्या टोकावर पोहोचलो आहोत. मागच्या वर्षी मी आलो होतो तेव्हा खालूनच गेलो होतो, म्हणजे वरती आलो नव्हतो. आता आलो होतो कसं तरी म्हणजे काळजी वगैरे घेत. तुम्हाला देखील सांगतो, कुठे जाताना काळजी व्यवस्थित घ्या. तसं पाहिलं तर हा धबधबा धोक्याचा नाही आहे, फक्त थोडीफार शैवाल आहे, म्हणजे पडू शकतो, तुमचं लागू शकतं, त्यामुळं काळजी घेऊनच कुठला ट्रेक करायचा. आता मी मस्त आता धबधब्याचा आनंद घेत आहे. चला आता वातावरण एकदम साफ आहे आणि आता आपण थोडा परत एकदा छान असा व्ह्यू घेऊया. बघा सुंदर असं जंगल आहे.
तर शेती वगैरे आहे, कारण मगाशी आपल्याला पावसामुळे घ्यायला जमलं नाही व्यवस्थित. तो पहा त्या डोंगरावर एक छोटासा म्हणजे गुरांचा गोठा आहे, तो बेरा म्हणतात आमच्याकडे त्याला. आणि इकडं आणखी जंगल आहे. म्हणजे कसं मी बोललो ना की तिन्ही साईडला डोंगर आणि मध्येच तो धबधबा आहे. तर कसं होतं की मजा वगैरे घेतलेली आहे, परंतु आपला व्हिडिओ जो आहे तो इथे संपलेला नाही. एक महत्त्वाचा संदेश तुम्हाला द्यायचा आहे. त्यामुळं कसं आहे की प्रत्येकाने ती काळजी घ्यावी, ती म्हणजे अशी की आपण जो खाऊ सोबत आणतो त्याचा कचरा नेहमी परत न्या. ज्याप्रमाणे आपण खाद्यपदार्थ आणू शकतो त्याप्रमाणे त्याचा उरलेला रॅपर वगैरे कचरा देखील परत नेऊ शकतो, जेणेकरून निसर्ग असेल त्याची घाण होणार नाही. पाहतो आम्ही नेहमी जिथे जातो तिथे नेहमी कचरा परत आणतो. आपण हे बघा, जे आम्ही कुरकुरे खाले होते ते परत आम्ही आमच्या बॅगेत भरतो आणि घेऊन जातो. तेव्हा तुम्हाला परत एकदा सांगतो की कचरा आपला नेहमी परत न्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये. आता श्रावण महिना देखील आपला चालू होणार आहे, त्यामुळं विविध प्रकारचे सण देखील तुम्हाला अनुभवायला मिळतील आणि दुसरी गोष्ट म्हणजे विविध प्रकारची स्थळे.